B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. सकाळपासून कडक उन्हानं हैराण झालेल्या कोल्हापूरवासियांना सायंकाळी 5:30च्या दरम्यान वादळी वारं आणि त्यानंतर जोरदार पावसानं तडाखा दिला. पावसामुळं उष्मा कमी झाला असला तरी वादळी वाऱ्यामुळं शहरात अनेक ठिकाणी झाडं कोसळली. त्याखाली सापडून वाहनांचं नुकसान झालं, तर दुचाकीवरून घरी निघालेल्या कसबा बावडा इथल्या करण ढाले या तरुणावर झाड कोसळल्यानं तो गंभीर जखमी झाला. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं Kolhapur शहर आणि उपनगराला चिंब भिजवलं. अचानक सुटलेल्या वादळी वाऱ्यानं आणि पावसामुळं रस्त्यावरील विक्रेते आणि फेरीवाल्यांची तारांबळ उडाली, तर वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळं रंकाळा तलावामध्ये समुद्राच्या लाटांप्रमाणे लाटा उसळल्या होत्या.
श्री jotiba देवाच्या चैत्र यात्रेचा गुलाल धुवून काढण्यासाठी यात्रेनंतर पाऊस पडतो. मंगळवारी jotiba रायाची यात्रा झाली, त्यामुळे आज किंवा उद्या पाऊस पडेल अशी धारणा होती. मात्र आज सकाळपासून उन्हाचा तडाखा वाढल्यानं पावसाची शक्यता नव्हती. मात्र सायंकाळी 5:45च्या दरम्यान अचानक ढग दाटून आले आणि प्रचंड वेगानं वादळी वारं वाहू लागलं. वाऱ्याच्या वेगानं दसरा चौकातील वाहतूक नियंत्रण विभागाजवळील भलं मोठं झाड कोसळलं. त्याचवेळी या मार्गावरून दुचाकीवरून निघालेला कसबा बावड्यातील करण ढाले हा 26 वर्षीय तरुण झाडाखाली सापडला. त्याला बाहेर काढून उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. त्याचप्रमाणे साईक्स एक्सटेन्शन परिसरात हॉटेल रणजित शेजारी मोठा वृक्ष वाऱ्यानं कोसळला. या वृक्षाखाली लावलेल्या 2 चारचाकी वाहनांचं नुकसान झालंय. तर शहरात ठिकठिकाणी दुकानाबाहेर लावलेले बोर्ड, फलक आणि पत्रे वाऱ्यानं उडून गेले. जोरदार वाऱ्यापासून आपल्या साहित्याचं संरक्षण करताना रस्त्यावरील विक्रेते आणि फेरीवाल्यांची तारांबळ उडाली. वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे रंकाळा तलावातही समुद्राप्रमाणे लाटा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. रंकाळ्यावर फिरायला येणाऱ्या अनेक नागरिकांनी हे दृश्य अनुभवलं, तर काहींनी ते चित्रबद्ध केलं. वादळी वाऱ्यानंतर सुमारे 1 तास वळीव पावसानं कोल्हापूरला चिंब भिजवलं. दिवसभर उन्हाचा तडाखा सहन करणाऱ्या नागरिकांना पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाल्यानं दिलासा मिळाला. दरम्यान कागल शहरासह परिसराला वादळी पावसानं झोडपून काढले. सायंकाळी 5 वाजल्यानंतर सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसानं कागल निढोरी रोडवरील झाडं उन्मळून रस्त्यावर पडली. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात खोळंबली होती. रस्त्याकडेच्या चहापानाच्या टपऱ्या वाऱ्यानं उडून पडल्या होत्या. कागल शहर परिसरासह कसबा सांगाव, सिद्धनेर्ली, म्हाकवे, चिखली, खडकेवाडा परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. सुमारे पाऊण तास पडलेल्या पावसानं वातावरणात सुखद गारवा निर्माण झाला होता.